तुर्भे गावात आज सकाळी 10 वाजता घडलेली घटना. तुर्भे गावात एवढी मोठी घंटागाडी फक्त एका दुकानात डेबीज उचलण्यासाठी आणली होती. जर एखाद्या ग्रामस्थाने जर त्याच्या घरावरची एखादी गोण उचलायला सांगितले तर उचलली जात नाही, पण इथे एवढी मोठी गाडी मागवली गेली आहे फक्त का तर 1000-2000 रुपये त्या गाडीवाल्यांना भेटले असतील आणि ते 1000-2000साठी एवढी मोठी तडजोड. हां, जोपर्यंत आपण एखाद्या पालिकेच्या अधिकाऱ्याला फोन करत नाही तोपर्यंत एखादा कर्मचारी आपल्या गोष्ट ऐकत नाही. म्हणून तर बघा म्हणजे कुशा आणि तुर्भे गावचे ग्रामस्थ यांनी हे व्हिडिओ टाकलेला आहे आणि ते ग्रामस्थ सदानंदजी म्हात्रे आणि गोरखनाथ पाटील यांनी दृश्य आपल्या सर्वांच्या समोर आणलेलं आहे. बघा समोरासमोर.
आम्ही झाडूवाला
असू दे, झाडूवाला असू दे, भरा नाही भराला आहेस ना तू.
आज त्याला सगळा डंपर याच्यानं भरला डेब्रिजनं. त्याला 500-1000 रुपये दिले त्याला. हे मी घेतल्यानंतर
घेतले ते मला सुनीलला दे, मी तिथे ॲडव्हर्टायझिंगला देतो. सुनीलला दे, सगळा दे माझ्याकडे.
आता तुर्भे वार्डचे वार्ड ऑफिसर भरत दांडे साहेब आता या गाडीवाल्यावर आणि या कर्मचाऱ्यावर काय कारवाई करतात याची सर्व तुर्भे ग्रामस्थ आतुरतेने वाट पाहत.